नमस्कार मित्रांनो, मी राजू साथळिया, तुम्ही बघत आहात Bhumi Gyan चॅनल. मित्रांनो, महाराष्ट्र शासनाने राज्य शासनाने एक नवीन नियम आणलेला आहे, म्हणजेच पोट हिश्श्याचे नकाशे असतील तरच जमिनी खरेदी विक्रीचे व्यवहार आता होणार आहेत. आणि हा एवढा धक्कादायक निर्णय आहे की बऱ्याच लोकांना या गोष्टीसाठी भरपूर प्रॉब्लेम येणार आहे, कारण की निम्म्याहून जास्त लोकांचे हिश्श्याचे पोट हिश्श्याचे नकाशे नाही आहेत आणि जर त्यांना खरेदी विक्री करायची असेल तर त्यांना या गोष्टीचं सामोरे जावे लागणार आहे आणि अशा प्रकारे त्यांना त्रास होणार आहे. तर आपण या जी नियम आहे तो व्यवस्थितपणे या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहेत आणि काय लोकांना प्रॉब्लेम येणार आहेत, कशा प्रकारे येणार आहेत, त्याची सगळीच माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहेत आणि कोण कधी निर्णय झालेला आहे आणि केव्हापासून त्याचं राज राजपत्र देण्यात आलेलं ते पण मी तुम्हाला समजवणार आहे. तर कोणत्याही जमिनीचा पोटहिस्सा आपण खरेदी करणार असाल तर त्याचा नकाशा असल्याशिवाय यापुढे तुमची जमिनीचा दस्तच होणार नाहीये. शासनाचा मुद्रांक विभागाने तसे आदेश आपल्याला दिलेले आहेत पूर्ण महाराष्ट्र राज्यभरात आणि अनेक जिल्ह्यात असे नकाशे मिळत नसल्याने खरेदी दस्ताची कामे ठप्प झाली आहेत. राज्य शासनाने अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंचवीसला राजपत्र प्रसिद्ध केले होते आणि मालमत्ताची ओळख पटवण्या इतकेच त्याचे पुरेसे वर्णन हवे या पोटहिस्सा नियमात बदल करून पोटहिस्साची नकाशाची सक्ती त्यांनी केली आहे. आता राज्यभरात असे नकाशे लोकांकडे आहेत की नाही हे तर आपल्याला मी तुम्हाला समजवलं, याचा विचार न करताच कायदा केल्याने तारंबळ म्हणजेच धावपळ उडालेली आहे. शेजा जे शेजाराच्या कर्नाटक राज्यात दोन हजार दोन पासून अशी पोटहिस्साची मागणी करून लोकांचे नकाशे दिले असल्याने तिथे असा हा नियम सुरू आहे. म्हणजे जर तुम्ही कर्नाटकमध्ये बघितलं तर तिथे असा हा नियम सुरू आहे, पण महाराष्ट्र राज्यामध्ये जर तुम्ही बघितलं तर निम्म्याहून जास्त असे नका सातबारे आहेत की त्यांचे पोट हिस्से झालेलेच नाहीये. तर जर हा नवीन नियम जर त्यांनी आणला असेल तर भरपूर लोकांना त्याचा त्रास आता त्यांना म्हणजे बघायला मिळणार आहे. जमिनीच्या मालकीबद्दल प्रत्येकजण फारच आगतिक असतो. अगदी भाऊ हिश्श्याची जमीन असेल तरी तितकेच बांधावरून खुणापर्यंत वाद गेले आहेत. जमीन विकत घेताना आत आतापर्यंत पोट हिस्साच्या नकाशाची मागणी केली जात नव्हती. जमीन विकणारा जागेवर जाऊन जमीन दाखवायचा, खरेदी व्यवहार झाल्यावर प्रत्यक्ष जमिनीचा ताबा घेताना मात्र शेजाऱ्याच्या लोकांबरोबर वाद होत असे. त्यातून अनेक गुन्हे लो पोलिसांपर्यंत व न्यायालयीन हेलपाट्या सुरू होते. म्हणजे जर आपण एखादी जमीन बघितली तर तिथे जमीन विकणारा हा जमिनीवर तिथे न्यायचा, सातबारा दाखवायचा आणि सातबाऱ्याप्रमाणे जमीन विकत देऊन टाकायचा आणि तो जमीन दाखवायचा. पण तो जमीन दाखवताना त्याच्यानंतर जो जमीन घेणारा आहे त्याच्या जोडीला त्याच्यानंतर वाद सुरू होत होते आणि पोलिसांपर्यंत पण त्याच्या तक्रारी बऱ्याच गेलेल्या आहेत आणि कोर्टापर्यंत पण अशी प्रकरणं गेलेली आहेत. त्यामुळेच हा नवीन नियम त्यांनी हे आणलेला आहे. हे टाळण्यासाठी खरेदी दस्तालाच पोट हिश्श्याची चतुर्सीमा असलेला अधिकृत नकाशा लावला तरच त्याप्रमाणे जागेवर जमिनीचा ताबा घेताना कोणतीच अडचण येणार नाही असा हा कायदा करताना शासनाला चांगला हेतू आहे. परंतु आपल्याकडे मूळ गटाचे नकाशे उपलब्ध आहेत, त्यामुळे नंतर खरेदी झाल्यावर पैकी असे जे क्षेत्र आहे त्याचा नकाशा आपल्याजवळ नाही आहे. म्हणजेच मी उदाहरणार्थ पण तुम्हाला समजवतो की एखादा सर्वे नंबर पन्नास आहे आणि पन्नासचा समजा तुमचा एखादा हिस्सा आहे, म्हणजेच त्या पन्नासमध्ये सर्वे नंबर पन्नासमध्ये एक आणि दोन आणि तीन अशा प्रकारचे हिस्से पडलेले आहेत आणि जर तीन नंबरचा तुम्हाला सातबारा विकायचा असेल पण तुमच्याजवळ पन्नासचा पूर्ण नकाशा असणार आहे आणि पन्नासची जमीन तुमच्या ताब्यात पण असणार आहे आणि जेव्हा तुम्ही दाखवायला जातील तेव्हा तुम्ही तुमचीच जमीन दाखवणार आहेत आणि जमीन दाखवल्यानंतर जेव्हा तुम्ही खरेदी देणार किंवा जो घेणार असेल तो जेव्हा ताबा घ्यायला जातो त्या टायमाला असे वाद निर्माण होत होते. म्हणूनच हा एक राज्यभरात नवीन नियम त्यांनी लावलेला आहे आणि भूमी अभिलेख विभागाकडे हे नकाशे करून देण्यासाठी मनुष्यबळ नाही आणि त्यांनाही त्यांच्याकडे कधी गांभीर्याने लक्ष दिलेलंच नाहीये. म्हणजे जे सातबारे फोडतात, समजा मी मगाशीच उतर उदाहरण दिलं तुम्हाला, जेव्हा आपण सातबाऱ्याची फोड करतो त्या टायमाला आपण पोटहिस्सा मोजणी करणं हे गरजेचं असतं किंवा पोटहिस्सा मोजणी जेव्हा होईल तेव्हाच तो रेकॉर्ड भूमी अभिलेखमध्ये जमा होत असतो. जर भविष्यात आपल्याला आपल्या सातबाऱ्याचा जो नंबर आहे त्याची जर आपल्याला हद्द कायम करायची असेल तर त्या पोटहिस्साच्या नकाशावरूनच आपण हद्द कायम करू शकतो. म्हणूनच हा शासनाने एक नवीन नियम आणलेला आहे आणि लोकांनाही असे नकाशे करून घेण्यासाठी कधी लक्ष दिलेलंच नाहीये. त्यामुळे आता एक एकर क्षेत्रापैकी एखाद्याला वीस गुंठे क्षेत्र विकायचे असेल तर त्याचा नकाशा उपलब्ध नाही, त्यामुळे तो नकाशा केल्याशिवाय त्याला जमिनी विक्री करता येणार नाही. म्हणजे एखाद्याला जर जमिनी जमीन विकायची असेल तर जमीन विकण्या अगोदर त्यांना आता पोटहिस्सा मोजणी भरावी लागणार आहे. पण प्रॉब्लेम काय येणार आहे ते पण मी तुम्हाला समजवतो की एखादा पन्नास नंबरचा सातबारा आहे, त्याच्यात जर तीन सातबारे आहेत आणि तिन्ही सातबाऱ्यावर समजा पाच पाच लोकांची नावं आहेत, म्हणजेच टोटल झाली पंधरा लोकं आणि पंधरा लोकांपैकी एखाद्याला जमीन विकायची आहे तर तो जमीन विकणारा काय करतो की पोटहिस्सा मोजणी आणण्याचा प्रयत्न करतो, पण जे चौदा लोकं असतात ते कधीच सही देत नाही, कधीच त्या गोष्टीसाठी सहमत होत नाही. कारण की कसं असतं की त्याला गरज नसते, जो चौदा लोक आहेत त्यांना काहीच त्याची पडलेली नसते, त्यामुळे ते कधी सही पण देत नाही, मोजणीला हजर राहत नाही आणि जरी मोजणी एखादा करत असेल तर मोजणीत अडथळा आणण्याचा प्रयत्न करतात, म्हणजे जेणेकरून त्रास देण्याचा प्रयत्न करतात. पण अशा गोष्टी हा आता शासन नवीन नियम आणू शकतो. जर तुम्ही माझ्या दोन हजार एकवीसचा व्हिडिओ बघितला असेल तरी मी त्याच्यात तुम्हाला समजवलेलं होतं की कोर्टाने पूर्ण साही सहा विभागांना एक आदेश दिलेला होता की ज्याला पोटहिस्सा मोजणी करायची असेल त्यांनी जरी कोणाची सहमती नसेल त्यांनी तरी तुम्ही त्याचा अर्ज स्वीकारा आणि त्याची पोटहिस्सा मोजणी करून द्या, पण त्याच्यावर कोणतीच पुढे प्रक्रिया झालेली नव्हती. त्याच्यानंतर हा एक नवीन नियम आणलेला आहे आणि नियमानुसार जर चाललं तर त्या जो दोन हजार एकवीसला मी तुम्हाला तो व्हिडिओ दिलेला त्या बराच मिळता जुळता हा व्हिडिओ आहे. तर नक्कीच असं प्रकरण पुढे जाऊन नियम बदलू शकतात की एखाद्याला जर पोट हिस्सा मोजणी करायची असेल तर कोणाची सहमती नसेल तरी होऊ शकते. पण आता आपल्याला अडचण येणार आहे, कारण की ते राजपत्र अजून आपल्याजवळ आलेलं नाहीये. पण हे राजपत्र आहे ते त्यांनी सांगितलेलं आहे की जे अठ्ठावीस एप्रिल आहे त्या रोजी त्यांनी दोन हजार पंचवीसला हे राजपत्र प्रसिद्ध केलेलं होतं. राजपत्र सुद्धा माझ्याजवळ नाहीये, फक्त आपल्याजवळ ही बातमी आलेली आहे आणि बातमी कुठून घेतलेली ते पण मी तुम्हाला समजवतो. मी पूर्ण त्याची डिटेल पण तुम्हाला देणार आहे, त्याच्यावरून तुम्ही पुढची चौकशी करू शकणार आहेत. आणि अशा बऱ्याच बातम्या तुम्ही न्यूज चॅनलवर सुद्धा बघू शकत असतील किंवा व्हिडिओ तुम्हाला सुद्धा यूट्यूबवर मिळालेले असतील. तर अशा प्रकारे आपल्याला पुढची सा जी अडचण येणार आहे ती ही येणार आहे की एखाद्या जर जमीन विकायची असेल पण जर त्याचा पोटहिस्साचा नकाशा नसेल तर तुम्ही जमीन विकू शकणार नाहीये. जर एखादी पोटहिस्साची तुम्हाला जमीन विकत घ्यायची असेल तरी तुम्ही जमीन ती घेऊ शकणार नाहीये. हे हा सगळ्यात आता महाराष्ट्रात मोठा प्रॉब्लेम येणार आहे. एक साईडला तुकडाबंदीचा पण व्यवहार अडकलेला आहे, कारण की तुकडाबंदी लावल्यामुळे तु छोटे छोटे तुकडे पाडू नये म्हणून शासनाने हा नवीन जो तो नियम आणलेला आहे. त्याच्यानंतर हा एक नवीन नियम आणला की पोटहिस्साशिवाय तुम्ही खरेदी खत करू शकणार नाही. तर मित्रांनो तुमचं काय म्हणणं आहे ते नक्कीच तुम्ही कॉमेंटमध्ये लिहा, कारण की हा नियम आणल्यानंतर तुमचं काय त्याच्यात प्रॉब्लेम येणार आहेत किंवा हा नियम तुम्हाला कसा वाटला, चांगला आहे की वाईट आहे, ते हे तुमच्या कॉमेंटवरच आपण डिसाईड करू आणि त्याच्यानंतर त्या त्या प्रकारे आपण व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करू. तर नक्की तुम्हाला समजलं असेल. आणि व्हिडिओचं जे मी डिटेल घेतलेली आहे ती मी डिस्क्रिप्शनमध्ये वेबसाईट देऊन ठेवेल, जिथून मला दोन तीन न्यूज भेटल्या आणि आपल्या ग्रुपवर सुद्धा ही न्यूज टाकलेली आहे. तुम्ही जर ग्रुप जॉईन केला नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये त्याची पण मी लिंक देऊन ठेवेल, तर तिथे जाऊन तुम्ही ग्रुपवर सुद्धा जॉईन होऊ शकता. तर चला मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, व्हिजिट केलं असेल नवीन कोणी तर नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून असेच व्हिडिओ तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर चला मित्रांनो, व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.